Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोरच्या अपघातानंतर वाहतूक सुरक्षेची मागणी. स्पीड ब्रेकर, झेब्रा क्रॉसिंग व अतिक्रमण हटवण्यासाठी नागरिकांची जोरदार मागणी. मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोरील रस्त्यावर वाहतूक सुरक्षेचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत असून नुकत्याच झालेल्या भीषण अपघातात एका निरपराध महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये संताप उसळला असून तातडीच्या उपाययोजनांची मागणी जोर धरू लागली आहे. नागरिकांच्या वतीने महादेव हुलवान यांनी महापालिका अभियंता विभागाकडे निवेदन देत तत्काळ सुरक्षात्मक उपाययोजना राबवण्याची मागणी केली. रुग्णालय असल्यामुळे या मार्गावर रुग्ण, नातेवाईक, विद्यार्थी आणि सर्वसामान्य नागरिकांची दिवसभर मोठ्या प्रमाणात गर्दी असते. तसेच कर्नाटकातून होणारी मोठ्या प्रमाणातील वाहतूक आणि जवळील शैक्षणिक संस्था यामुळे रस्त्यावर सतत वाहतुकीचा ताण जाणवतो. परिणामी पादचारी, विशेषतः विद्यार्थी कायम धोक्यात असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. दरम्यान या परिसरात वेगमर्यादा नियंत्रण, speed breaker, zebra crossing, reflector, दिशादर्शक फलक यासारख्या मूलभूत सुरक्षा सुविधा उपलब्ध नसल्याने वाहन चालक अतिवेगाने वाहने चालवतात. त्यामुळे वारंवार अपघाताच्या घटना घडत आहेत. याला पूरक ठरणारी आणखी एक गंभीर बाब म्हणजे सिव्हिल हॉस्पिटल परिसरातील रस्त्यालगत वाढलेली अनधिकृत अतिक्रमणे. या अतिक्रमणामुळे रुग्णवाहिका तसेच इतर वाहनांना मार्ग काढणे कठीण होत असून वाहतूक व्यवस्थाच विस्कळीत झाली आहे. या पार्श्वभूमीवर स्पीड ब्रेकर आणि सुरक्षा फलक बसवणे, झेब्रा क्रॉसिंग बसवणे, वाहतूक मार्गदर्शक चिन्हे व प्रकाश व्यवस्था सुधारणा आणि सर्व अतिक्रमणे तात्काळ हटवण्याची मागणी करण्यात आली आहे. ही कामे सात दिवसाच्या आत न झाल्यास नागरिकांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही निवेदनामध्ये देण्यात आला आहे.